Hello friend, welcome back to my channel. Friend, आज जो प्रोजेक्ट आपण पाहणार आहोत तो व्हिडिओच्या टायटलवरून तुमच्या लक्षात आलेला असेलच, Woollen work Bal Ganesh part seven भाग सातमध्ये आपलं काम आलेलं आहे. मागील भागात आपण मांड्या, हात आणि सोंड याचं काम पाहिलेलं आहे. या भागात डेकोरेट आणि कमळाला जोडणं, गण गणपतीची बॉडी आणि उपरणं हे काम पाहायचं आहे आपल्याला. पहा फ्रेंड, या पॉइंटला डेकोरेटसाठी गणपतीच्या गळ्यामध्ये जो हार टाकायचा आहे तो हार या पॉइंटला घेतलेला आहे. आणि हे जे आहे हे गणपतीच्या कानामध्ये आपल्याला यूज करायचं आहे. हा जो हार आहे तो सोंड जॉईन करण्याच्या अगोदर आपल्याला हा हार ॲड करायचा आहे. पहा फ्रेंड, ॲड करूयात. हा जो हार आहे तो गळ्यामध्ये टाकूनच आपल्याला पुढे जायचं आहे. पहा, आपला जो हार आहे तो टाकलेला आहे. आणि हे जे आपण जास्तीची उलन जी तोडलेली आहे ती ही जी सोंड लॉक करायची आहे आपल्याला या पॉइंटला, आणि ही जी मांडी आहे मांडीच्या या पॉइंटला हे लॉक करायचं आहे. पहा, पुढे ही या पॉइंटला लॉक झालेला आहे आणि पुढे ही जी सोंड आहे ती आपल्याला मांडीच्या या पॉइंटला लॉक करायची आहे. आणि हे आतल्या साईडने काढून घ्यायची आहे ही उलन त्या पॉइंटपर्यंत. पहा फ्रेंड, या पॉइंटला ही उलन काढलेली आहे. पुढे ज्या पॉइंटला लॉक करायचे आहे त्या पॉइंटमधून ही आतल्या साईडने ही उलन घ्यायची आहे.
पुढे या पॉइंटला ही जी सोंड आहे ती लॉक करायची आहे. लॉक करून घेऊयात आपण हे काम. पहा, सोंड सोंड लॉक करण्याचं जे काम होतं ते कंप्लीट झालेलं आहे आणि हार हार पण ॲड करून घेतलेला आहे. पुढे आपल्याला उपरण्याचं काम पाहायचं आहे. हे लॉक करून आतल्या साईडला वळवून घ्यायची आहे हे उलन आणि उपरण्याचं काम पाहूयात आपण. पहा फ्रेंड, या पॉइंटला उपरण्यासाठी आपण हा सेड यूज केलेला आहे आणि चेन टाकायच्या आहेत. हे जे माप आहे गोल राऊंडमध्ये त्या मापाप्रमाणे चेन घ्यायचे आहेत. जेवढ्या लागतील तेवढ्या चेन आपल्याला यूज करायच्या आहेत. पहा, चेन टाकायला स्टार्ट केलेला आहे आणि टाक हे माप घेऊनच चेनचं माप ठरवायचं आहे. पहा फ्रेंड, ही जी चेन आहे या पॉइंटपर्यंत चेन टाकून घेतलेली आहे आणि हे जे माप आहे ते पाहायचं आहे आपल्याला. आणखीन चेन लागणार आहे आपल्याला. पहा, या पॉइंटला या ज्या चेन आपण टाकलेल्या आहेत त्या राईट माप झालेला आहे या पॉइंटला. पुढे हे या ज्या चेन आहेत त्या फोडायच्या आहेत डबल क्रोशाने. पूर्ण डबल क्रोशाचे फक्त एकच राऊंड आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे डबल क्रोशाचा चेन फोडण्याचा. त्या पॉइंटपर्यंत जाऊयात आपण हे काम कंप्लीट करत चेन फोडण्याचं. प्रत्येक लुकमध्ये काम करायचं आहे आणि डबल क्रोशा वापरायचा आहे, खांब वापरायचा आहे. चेन फोडायला स्टार्ट केलेला आहे या पॉइंटपासून. कंप्लीट करून घेऊयात आपण हे काम. पहा फ्रेंड, या पॉइंटला चेन फोडण्याचं जे काम आहे ते कंप्लीट करत आणलेलं आहे, पूर्ण करत आणलेलं आहे. या पॉइंटला शेवटच्या चेनमध्ये शेवटचा जो लुक आहे त्या लुकमध्ये आपण आपलं काम आलेलं आहे. पुढे हे कट करून उलटं काढायचं आहे आणि या ठिकाणी या दोन्ही साईडला गोंडे यूज करायचे आहेत आपल्याला. पहा, या पॉइंटला हे कट करून उलटं काढलेलं आहे. पुढे गोंडे यूज करायचे आहेत याला. पहा, या पॉइंटला गोंड्यासाठी ही जी उलन आहे ती या दोन बोटाला फक्त one two three four round घेतलेले आहेत.
ही उलन या पॉइंटला कट करायची आहे आणि हा जो गोंडा आपण तयार केलेला आहे तो आणखीन एकदा लॉक करायचा आहे आपल्याला या पॉइंटला. आणि हा कट करून तयार करायचा आहे. दुसराही असाच तयार करून घ्यायचा आहे. तयार करून घेऊयात आपण दुसरा गोंडा दुसऱ्या साईडचा. पहा फ्रेंड, उपरण्याचं काम जे आहे ते कंप्लीट झालेलं आहे आपलं. पुढे आपल्याला गणपतीचे दात आहेत त्या दाताचं काम करायचं आहे. उजवा जो दात आहे तो तुटलेला आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी थ्री चेन घेतलेले आहेत आणि त्या चेन सिंगल क्रोशाने फोडायच्या आहेत. सिंगल क्रोशा वापरलेला आहे, थ्री चेनच यूज केलेले आहेत या पॉइंटला. पुढे या साईडला या साईडचा दात घेतलेला आहे आपण. पुढे या पॉइंटला हे लॉक करायचं आहे, लॉक करून घेऊयात आणि पुढचा जो दात आहे, दुसरा जो दात आहे तो घेऊयात. पहा या पॉइंटला आपलं हे जे दाताचं जे काम आहे, उजवा जो दात आहे तो कंप्लीट झालेला आहे. पुढे या साईडचा दात घ्यायचा आहे डावा, त्यासाठी हेच काम करायचं आहे, हेच रिपीट करायचं आहे आपल्याला. पहा या पॉइंटला डावा जो दात आहे तो घेतलेला आहे. Two three four five six chain घेतलेल्या आहेत या पॉइंटला आणि या चेन सिंगल क्रोशाने फोडायच्या आहेत. सिंगल क्रोशा वापरायचा आहे, चेन फोडायला मुका खांब वापरलेला आहे.
पहा फ्रेंड, या पॉईंटला आपल्या या ज्या चेन होत्या त्या फोडून झालेल्या आहेत आणि हा या पॉईंटला हा दात लॉक करायचा आहे. लॉक करून घेऊयात आपण हे काम. आणि पुढे पुढे हा जो गणपती आहे तो कमळाला जोडायचा आहे आपल्याला. कमळाचं काम करून घेऊयात जोडून. आत्ता आपण हे काम कंप्लीट करून घेऊयात. पहा या पॉईंटला दातांचं जे काम आहे ते कंप्लीट करून घेतलेलं आहे, पूर्ण झालेलं आहे. पुढे आपल्याला हे हा जो खालील भाग आहे तो कमळाला जॉईन करून घ्यायचा आहे. पहा फ्रेंड, हा हा जो गणेश आहे तो कमळावर ठेवलेला आहे आणि हे जॉईन करत जायचं आहे आपल्याला. गोल राऊंडमध्ये या धा या साईडने जॉईन करायचा आहे हा गणपती कमळाला. गोल राऊंडमध्ये न हलवता या पॉईंटला सुई टाकायची आहे आणि याच्यातून एकदा आणि गणपतीचा बॉल जो आहे त्याच्यातून एकदा सुई काढाय टाकायची आहे आणि पुढे हे याच्यामध्ये अडकवून हे काढायचं आहे. हे व्यवस्थित ठेवूनच हे करत राहायचं आहे आपल्याला काम. गोल राऊंडमध्ये हे करायचं आहे. पहा या पॉइंटला हे अडकवून घेतलेलं आहे आणि पहा फ्रेंड, या पॉइंटला हे आपलं लॉक झालेलं आहे. पुढे पुढची पाकळी पुढ पुढं इथून पुढे काम करताना वरचा शेप पाहत आणि खालचं हे जे पान आहे या याच्यानंतर पुढचं हे आहे याच्यामध्ये हे सुई टाकायची आहे आणि पुन्हा बॉलच्या याच्यातून एकदा काढायचं आहे आणि हे असंच लॉक करत जायचं आहे आपल्याला. गोल राऊंडमध्ये हे करत राहायचं आहे.
करून घेऊयात आपण हे काम कंप्लीट. पहा फ्रेंड, लॉक करत या पॉइंटपासून स्टार्ट केलेला आहे आपण लॉक करायला आणि या पॉइंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे. वरचा गणपतीचा शेप पाहतच हे लॉक केलेलं आहे. प्रत्येक पान आणि प्रत्येक पाकळी बॉलला ॲड करायची आहे या साईडने. ही जी उलन आहे ती अशी सरळ ठेवायची आहे आणि या पॉइंटला करून घेऊयात आपण हे काम कंप्लीट पूर्ण. पहा शेवटच्या पॉइंटमध्ये आपलं काम आलेलं आहे. शेवटची ही जी पाकळी आहे, हे जे पान आहे हे लॉक करायचं राहिलेलं आहे. पुढे या पॉइंटला ही जी उलन आहे ती कट करायची आहे. पहा फ्रेंड, ही उलन कट करून उलट काढायचं आहे आपल्याला आणि ही जी उलन आहे ती ओढायची आहे. ही उलटी काढलेली जी उलन आहे ती ओढायची आहे आणि खालचं जे आपण जॉईन करून घेतलेलं आहे ते व्यवस्थित करून घ्यायचं आहे. आणि ही उलन शक जेवढी ओढल्या जाईल तेवढी ओढायची आहे. पुढे हे लॉक करून टाकायचं आहे. उलन आतल्या साईडला घ्यायची आहे लॉक करून. पहा या पॉइंटला आपलं जे काम आहे ते कंप्लीट झालेलं आहे. कमळाचं जोडायचं जे काम होतं ते कंप्लीट झालेलं आहे. पुढे उपरणं जोडायचं आहे आपल्याला आणि ॲब्रोज, डोळे आणि टिळा आणि या ठिकाणी कानाला हे वापरायचं आहे आपल्याला. हे, हे जे मणी आहेत याचा वापर करायचा आहे. ते काम करून घेऊयात आपण. पहा फ्रेंड, या पॉइंटला हा जो मणी आहे तो पहा, हा जो कान आहे या कानाच्या या पॉइंटला हे लावायचं आहे.
लॉक करून घेऊयात आपण हे या पॉइंटला. पहा फ्रेंड, या पॉइंटला हे जे उपरण आपण तयार करून घेतलेलं आहे हे लॉक करून टाकायचं आहे. आणि आयब्रोसाठी साधी उलन वापरलेली आहे, या ठिकाणी घेतलेली आहे गणपतीच्या आयब्रोसाठी. तयार करून घेऊयात आपण हे काम कंप्लीट करून घेऊयात. पुढे हा हा जो प्रोजेक्ट आहे तो आपला रेडीच होत आहे. आणि गणपतीचे जो गंध आहे, टिळा आहे, त्यासाठी हे स्टोन घेतलेला आहे. आणि डोळ्यासाठी डोळ्यासाठी हे स्टोन यूज करायचे आहेत आपल्याला. पहा या पॉइंटला हे जे उपरणं आहे ते व्यवस्थित लावून घेतलेलं आहे आणि या पॉइंटला हे उपरणं लॉक करायचं आहे. सुई धाग्याच्या साहाय्याने हे उपरणं या पॉइंटला लॉक करून टाकायचं आहे. लॉक करून घेऊयात आपण हे काम. पहा या पॉइंटला आपल्याला आयब्रोचा शेप द्यायचा आहे. या पॉइंटपासून या साईडची आयब्रो घेतलेली आहे आणि ही जी उलन आहे साधी उलन वापरलेली आहे, ब्लॅक कलरची, काळा कलर आहे हा साधी उलनचा. पुढे दुसऱ्या साईडची आयब्रोज तयार करायची आहे आपल्याला. डोळ्याचे पॉइंट काढायचे आहेत. पहा फ्रेंड, डोळ्याचे पॉइंट काढताना हे जे दोन बोट आहेत आणि हे, या पॉइंटला हा एक पॉइंट, पहा पुढे दुसरा जो डोळा आहे त्याचा पॉइंट काढायचा आहे या पॉइंटला.
हा जो हात आहे या हाताला हा जो मांडीचा साईड आहे याचा स्वस्तिक काढायचा आहे आपल्याला. पहा, स्वस्तिकचं जे काम आहे ते कंप्लीट करून घेतलेलं आहे आणि पुढे आपल्याला पुढ टोपाचं थोडंसं काम आपलं राहिलेलं आहे, त्यासाठी उलनचा हा शेड यूज करायचा आहे आपल्याला. पहा, हा जो टोप आहे या पॉइंटपासून स्टार्ट करायचा आहे. टोपाचा थोडा शेप बदलायचा आहे. टू डबल क्रोशे टाकलेले आहेत या पॉइंटला आणि पुढचा जो लुक आहे त्या लुकमध्ये डायरेक्ट सुई टाकून लॉक करायचा आहे या पॉइंटला आणि पुढे पुन्हा टू डबल क्रोशे खांब टाकलेले आहेत. डबल क्रोशा वापरलेला आहे, खांब वापरलेला आहे. पुढे पुन्हा पुढचा जो लुक आहे त्या लुकमध्ये लॉक केलेला आहे. पुढे या पॉइंटला पुन्हा टू डबल क्रोशे टाकायचे आहेत आपल्याला. हा लास्ट पॉइंट आहे. पुढे पुन्हा लॉक करायचं आहे, हे उलट काढायचं आहे आणि लॉक करून घ्यायचं आहे. आपला टोपाचं जे काम आहे ते कंप्लीट झालेलं आहे. हा जो प्रोजेक्ट आहे तो कंप्लीट झालेला आहे या पॉइंटला. पहा फ्रेंड, हे जे काम आहे ते आपलं कंप्लीट आहे. या भागात हा जो प्रोजेक्ट आहे तो कंप्लीट झालेला आहे, पूर्ण झालेला आहे. भेटूया तसाच नवीन प्रोजेक्टसह, तोपर्यंत बाय, thank you.